इकडे आहे ना. मी काय विचारतो, इकडे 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 एक मिनटं इकडे आहे ना. काय झालं तर मला सांग, काय झालं, काय झालं, का बरं गागतोय तू? इकडे आहे ना, पण इकडे येऊन सांग. इकडे आहे ना. अरे तब्येत बरी नाही माझी. इकडे ते माऊलीला सांगू का तुला ना? माऊली काहीतरी म्हणतो बाय, विचारतोय तो. काय झालं काय? इकडं इकडे इकडे आहे ना. जाऊ दे, तुला पतंग मांजा काहीच आणायचं नाही, जाऊ दे.
काय?
तरी काय झालं तुला रडायला? काय रडत का बरं होता ते सांग आधी.
काय?
रडत का होता ते सांग.
आई बाबा, पतंग उडली.
पुढे दे.
हा?
तू रडत का होता ते सांग ना आधी.
कवा?
आत्ता रडत का होता?
माझं पोट दुखत होत.
काय दुखत होतं?
पोट.
कसं काय?
मला या बाबांना पहिले.
कुठे आहे दाखव.
पहिले तुम्ही बांधा, मग मी तुला सांगा.
बरं, आपण नंतर पतंग उडू.
पहिले तुम्ही सांगा.
बरं ठीक आहे. आपण ना दाखव. काय करायचं आहे?
बांधायचंय.
काय होत होतं तुला ते सांग आधी.
ते बांधायचं द्या, मी तू तुमचं पोट बांध.
बरं ठीक आहे. चालू आहे, चालू आहे, ते चालू आहे ना, व्हिडिओ चालू आहे. दाखव इकडं.
ना.
बस झाला आणि
झालं का गाठ मारून?
झाली. ते जाऊ दे, तुम्हाला सांग काय झालं नेमकं? पोट का बरं दुखत होतं तुझं?
सांगता करता पडला.
बघा, हा शिव पतंग खेळत होता, पडला आणि म्हणे माझा पोट दुखतंय. आणि आता बघा परत मस्त चालू झाली. बघा बरं किती आगाव आहे. हे बघा, पाय बघा त्याचे. हे बघा, हे बघा, झाली परत पतंग चालू त्याची. हे बघा, हे बघा, हे बघा, शिवची पतंग उडली. वा, उडवली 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 उडवली. अरे अरे, पळू नको, लागल. वा छान. तुझी पतंगच उडत नाही रे. हे बघ इकडे पतंग उडते पाहिजे. कुठे गेली काय माहिती? आता पतंग उडत होती ना आता.
ते टाकायला.
इकडे बरं नाही उडत.
आता तर खरंच उडत.
चला जाऊ द्या. हां उडली रे. वा वा वा, वार तर लागत नाही तिला.